आपण विठ्ठल रुखमाई मंदिरामध्ये ह्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. यापूर्वी आपण मोठे बाबा मंदिर, मारुती मंदिर, शिनी आणि महादेव मंदिर, त्याचप्रमाणे देवी आणि गणपती मंदिर, ह्या दापूरच्या मंदिराचा इतिहास या ठिकाणी आपण समर्पित केलेला आहे. आणि त्या इतिहासाच्या नंतर म्हणजे आपण जर बघितलं, वारकरी संप्रदायाचा इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये विठ्ठल रुखमाई मंदिराचा मोठ्या प्रमाणे असा समावेश होता. असे वापरून तुम्ही मंदिर दिसू द्या, मंदिर दिसू द्या. वारकरी संप्रदायाचं आद्यस्थान मानलं जातं. तुकाराम महाराजांनी जो गाथा लिहिला, एकनाथ महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर असतील, संत नामदेव असतील, आणि त्यांची जी परंपरा आज जी चालली, समजा समजा निवृत्तीनाथ असेल, ज्ञानेश्वर माऊली असेल, त्यांचे जे मंदिर जे आहे तर त्या मंदिराचा उद्देश बाळगून पूर्वीच्या लोकांनी आपल्या गावात विठ्ठल रुक्माईचं मंदिर असावं हा दृष्टिकोन डोळ्यात ठेवून म्हणजे इसवी सन चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान जी आपल्या गावातील जुनी मंडळी होती त्यांनी ह्या मंदिराची स्थापना करण्याचा त्यांनी एक मानस त्यावेळेला झाला.
बरोबर.
परिस्थिती त्यावेळेला लोकांची गरीब होती, राहणीमानसुद्धा असं नव्हतं, फार बिकट परिस्थितीतून लोक वाटचाल करीत होते.
बरोबर. टोपी कुठून आली माझी बाबाची.
पारतंत्र्याच्या काळातून स्वातंत्र्याकडे वाटचाल होत होती, परंतु देश एकदम धुळीला गेलेला होता, धान्य मिळत नव्हतं. अशाही परिस्थितीमध्ये लोक देवाधर्माला जपल्याशिवाय राहत नव्हते. आणि मग त्या दृष्टिकोनातून लोकांनी या मंदिराचा, आमच्या गावकऱ्यांनी, गावातील लोकांनी ह्या विठ्ठल रुक्माई मंदिराचा आपल्याला हे करायचे. परंतु हे काम करत असताना साधारणतः सात ते आठ वर्षे हे गावाला ते काम पूर्ण, आणि आठ वर्षानंतर हे मंदिर जे आहे, हे जुने जे लाकडं जे आपण बघतोय, सागवानी लाकडं आणली, कोकणातून लाकडं आणली, हे मंदिर बनवलं. याला गावचेच कारागीर होते. मंदिर बांधण्याला बांधताना गुलाबभाई म्हणून एक मुस्लिम कारागीर होता, त्यांनी ते ह्या मंदिराचं बांधकाम दगडी काम काम त्यांनी केलेले. म्हणजे ही लाकडी काम जे आहे आमच्या गावचे काशीनाथ मिस्त्री आणि त्यांच्या जोडीचे अजून जे मिस्त्री होते त्यांनी हे काम मंदिराचं केलेले. जे मंदिर फार पुरातन नाही, परंतु दिसताना आपल्याला पुरातन दिसत अशाप्रमाणे त्यांनी हे मंदिराचं कामकाज केलेलं आहे.
स्ट्रक्चर तसं
आणि मग ही परंपरा चालू असताना आमचे लोक आजही देखील ज्या जर आपल्याला दिंडी काढायची असेल तर पहिलं विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून इथून स्थापना होते.
बरोबर.
दिंडी काढायची असेल निवृत्तीनाथाची ह्या ठिकाणून काढतात. आज परंपरा ही चालू आहे की आमच्या दोन्हीही दिंड्या, pandharpur ची दिंडी जाते, आळंदीची दिंडी जाते आणि निवृत्तीनाथाची पण दिंडी जाते.
आणि
अशी परंपरा ही चालू राहिली. वारकरी संप्रदायाचा वारसा लागला. या वा ह्या मंदिराचा श्रावण महिन्यामध्ये आम्ही सप्ताह करतो, चांगल्या प्रकारे तो सप्ताह होतो.
बरोबर.
त्याचप्रमाणे हनुमान जयंतीच्या दिवशी तोही हनुमान जयंतीचा सप्ताह होतो. असे दोन सप्ताह या ठिकाणी आमच्याकडे या गावात गावाच्या दृष्टीने केले जातात. गाव चांगल्या प्रकारे साथ देतं, चांगल्या प्रकारे सप्ताहाचा कार्यक्रम होतो, नियोजन होतो. म मोठमोठाले जे याच्यातले वारकरी जे गायक असतील, वादक असतील, अशा लोकांना अभिप्राय देऊन चांगले संत जे आहे का ज्यांचे आज यूट्यूबवर कार्यक्रम आहेत, असे संतच या ठिकाणी आम्ही आयोजित करतो कीर्तनाला.
हां. हां. बरोबर. बरोबर. कीर्तन वगैरे.
आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम चालतो. ही परंपरा अशी चालत राहील. पुढची पिढी आमची जतन करील ही आमची पुढच्या पिढीकडून अपेक्षा आहे. या मंदिराच्या बाबतीत माहिती सांगायची झाली तर आपण यापूर्वी मंदिरात तुम्हाला काय माहिती सांगितली, वारकरी पंथ पंथाचा याला मोठा आधार आहे.
बरोबर.
तर ह्या मंदिराची स्थापना जी झाली ती एक म्हणजे चैत्र शुद्ध एक गुरुवार शके अठराशे एक्क्याऐंशी, चैत्र शुद्ध एक म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस होता.
बरोबर.
त्या दिवशी ही याची स्थापना झालेली आहे या मंदिराची. तर ती साधारणतः एकोणावीसशे छप्पन सत्तावन्नच्या दरम्यान, म्हणजे इसवी सन वेगळं आणि इंग्रजी आणि मराठी ह्या दोन्हीमध्ये अंतर आहे, त्याच्यामुळे ह्या जे अंतर पडत जातं.
बरोबर. अंतर आहे, बरोबर. हां.
तर इंग्रजाचं इंग्रजी महिना हा तीनशे पासष्ट दिवसाचा, मराठी वर्ष तीनशे साठ दिवसाचा, पाच दिवसाचा अंतरामुळे मागं पुढे झालं.
बरोबर. अंतराम बरोबर.
तर साधारण एकोणावीसशे छप्पन साली या मंदिराची गावकरी सर्वांनी असा स मोठा सप्ताह घालून या मंदिराची स्थापना केली.
हां.
स्थापना केल्यानंतर त्याचा पाऊस सुरू झाला, खूप मोठा पाऊस झाला.
हां.
तो मंदिरात हे केल्यावर खूप मोठा पाऊस झाला. या मंदिराची ख्याती जी आहे ती आजपर्यंतचे लोक जे आहे, तर मी त्या वेळेला दोन वर्षात होतो, मलाही काही माहीत नव्हतं.
हा.
आठ वर्ष लोकांनी, पूर्वीच्या लोकांनी श्रम घेऊन आणि ह्या मंदिराचं काम पूर्ण केलं, पूर्णत्वास नेलं आणि आज देखील त्या मंदिराची परंपरा चालू आहे. सर्व म्हणजे विधी जे आहे, उपवस जे चैत्र महिन्यात कोणता करायचा आहे, श्रावण महिन्यात कोणता करायचा आहे, दिवाळीच्या महिन्यामध्ये कोणता करायचा आहे, सर्व विधी केले जातात. गाव वारकरी संप्रदाय चांगलं मानते आणि वारकरी संप्रदायांच्या यानं परंपरा परंपरा पुढे जात आहे, अशी ह्या मंदिराची ख्याती.
खूप चांगली अशी माहिती आपल्याला मोहन बाबांनी दिलेली आहे विठ्ठल रुखमाई मंदिराबद्दल. आणि मंदिर देखील खूपच सुंदर आणि एकदम जुन्या पद्धतीचं आणि लाकडी बांधकाम असलेले मंदिर आहे. नक्षीकाम पण पाहू शकता की जे त्या काळामध्ये जसे नक्षीकाम आपण पाहायचो, हा काशीनाथ नारायण सूर्यवंशी या यांनी ते हा यांनी ते मंदिराचा हे जे लाकडी बांधकाम आहे ते त्यांनी त्यांच्या हस्ते घडवलेलं आहे आणि खूप सुंदर अशी कलाकृती केलेली आहे.
काशीनाथ नारायण सूर्यवंशी कारागिरांनी कारागिरांनी.
आणि मंदिराचा पूर्ण हा जो गाभारा आहे खूप सुंदर असा गाभारा आहे, तो पाहू शकता. आणि मोहन बाबांच्या मुळे आपल्याला हे एवढं सुंदर मंदिर आज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि दापुर गावात एवढी चांगली मंदिरं आहेत आणि ती मंदिरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर मंदिर पाहू शकता मित्रांनो.